देशाचे प्रधानमंत्री मुंबईत येतात. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या विकासासाठी जर त्यांची काही पावलं पडत असतील निरपेक्षपणे, गौतम अदानीच्या विकासासाठी नाही म्हणत मी, मुंबईच्या. काही लोकांना असं वाटतं की अदानीचा विकास म्हणजे मुंबईचा विकास. जर मुंबईसाठी येत असतील तर मुंबई सगळ्यांचं स्वागत करते. ते तर आमचे प्रधानमंत्री आहेत देशाचे. आता धारावीचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्याकडे काही मागणी केली आहे, धारावी लुटू देऊ नका आमची. त्या संदर्भात काय घोषणा करतात का पाहावं लागेल आम्हाला. बाकी प्रधानमंत्री मणिपूरला केव्हा जात आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. ते लवकरच जातील अशी आमची अपेक्षा आहे. आता ते मोकळ्यात निवडणुका दिल्लीच्या झाल्या की त्यांना फार काही निवडणुकांच्या प्रचाराचं काम नसेल, मग त्यांनी मणिपूरला जावं. पण मुंबईत आलेत, आम्हाला आनंद आहे. प्रधानमंत्री पुन्हा एकदा आलेत. कोणाला भेटणार आहेत ते? महायुतीच्या आमदारांना भेटणार आहेत. भेटू द्या, त्यांनीच निवडून आणलंय. मग महायुतीच्या मंचावरती ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे. आज ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे. म्हणजे राष्ट्रपुरुषांचे फोटो ठेवण्यापेक्षा ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, नोटांची बंडलं ठेवली पाहिजेत. आणि मग ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो महायुतीला विजय प्राप्त झाला त्या विजयाच्या शिल्पकार मग मंचावरती येतील. एकंदरीत जे काय चाललंय ते पाहत राहायचंय, बाकी काय आहे.